रिमझिम बरसणाऱ्या सरी आणि गरमागरम चहा, चहा प्रेमींकरता तर अमृतच म्हणायला हरकत नाही. तर मी तुमच्याकरता घेऊन आली आहे आरोग्याने भरपूर इम्युनिटी बूस्टर असणारा चहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारी बेल आयकन पण प्रेस करा. चला स्टार्ट करूया. खडीसाखरेचे आपण 2 मोठे तुकडे घेतलेले आहेत, 40 हिरव्या इलायची घेतलेल्या आहेत, 5 मोठ्या काळ्या इलायची घेतलेल्या आहेत, आपण 10 ग्राम दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, जायफळ एक घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेली आहे 1 चमचा. बघा ह्या चमच्याच्या मेजरमेंटने मी काळी मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे 1 चमचा आणि बडीशोप घेतलेली आहे आपण 2 चमचे आणि सुंठ पावडर आपण 2 चमचे घेतलेली आहे. सगळ्यात पहिला आपल्याला जे दालचिनीचे तुकडे आहेत त्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण आपण मिक्सरला हे वाटणार आहेत आणि मिक्सरला एवढे मोठे तुकडे वाटता येणार नाही, म्हणून पहिलाच आपण खलबत्त्यामध्ये टाकून त्याला बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला व्यवस्थित त्याला कुटून घ्यायचं आहे. ही सगळ्यात पहिली स्टेप आहे. प्रिपरेशनला बिलकुल वेळ लागत नाही आणि एकदम आरोग्याने भरलेला, कारण हे प्रत्येक घटक जे आपण वापरलेले आहेत, दालचिनी म्हणा किंवा काळी मिरी म्हणा, पावसाळ्याच्या वेळेस प्रत्येकाची इम्युनिटी कमी झालेली असते. तर बघा आता आपण दालचिनी वाटून घेतलेली आहे. सेम वे आपण जे आहे खडी साखरेचे हे एवढे मोठे तुकडे आहेत ते सुद्धा वाटले जाणार नाही मिक्सरमध्ये, म्हणून ते सुद्धा आपण असे कुटून बारीक करून घेऊया. खडी साखर घशाकरता खूपच चांगली असते. ह्या चहाला मी आरोग्यदायी म्हणायचं कारणच असं आहे की ह्याच्यामध्ये जेवढे पण आपण घटक वापरलेले आहेत त्याचा प्रत्येकाचा काहीतरी आपला मेडिसिनल फायदा आहे. काही गोष्टींमधनं आपल्याला इम्युनिटी बूस्टर मिळतं, काही आपल्या डायबिटीज करता चांगले आहेत, बरेच असे आजारांवर उपयोगी आणि बहुगुणी असे ह्या वस्तू आहेत. तर बघा ही मोठी इलायची घेतलेली आहे, पण ही आपल्याला अख्खी नाही घ्यायची आहे, असं कुटून घ्यायचं आणि त्याच्या आतमधले फक्त दाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही जी सालं आहेत ती आपण ठेवून देणार, ती सालं आपल्याला नको आहेत. तुम्ही ती सालं मटणाची वगैरे भाजी बनवणार असतील त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकतात. तर बघा मी असे त्याच्यातले फक्त दाणे काढून घेत आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते आहे आणि ह्या प्रमाणाने अगर तुम्ही चहा मसाला बनवला तर एवढा छान चहा बनतो, म्हणजे पाहुणे येतील तर एकदम खुश होऊन जातील. म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये जातात आणि चहा कसा मिळतो हे माहिती नसतं, कसा बनवलेला असतो तो आपल्याला माहिती नसतं, तर ही रेसिपी तुमच्याकरता आहे. बघा इथे आपण जायफळसुद्धा असं कुटून घेतलेलं आहे. जायफळ पण अख्खं वाटतं जाणार नाही म्हणून त्यालासुद्धा आपण असं कुटून बारीक करून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला कुटता येईल तेवढं आपण त्याला व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे.
हा चहा मसाला बनण्याकरता फार काही वेळ लागत नाही, एकदम झटपट बनतो. केव्हाही बनवा आणि गरमागरम चहाचा आस्वाद घ्या. तर बघा, 40 इलायची आपण हिरवी इलायची ह्याच्यामध्ये पॅनमध्ये टाकून घेतलेली आहे आणि पॅनची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि हे आपल्याला कंटिन्युअस स्टर करून आपल्याला परतवून घ्यायचं, तिथपर्यंत परतवायचं जिथपर्यंत ह्याच्यामधनं खमंग वास येत नाही. साधारण 2 ते 3 मिनटं लागतात आपल्याला, कंटिन्युअस असं आपल्याला हलवत त्याला घ्यायचं आहे. तर बघा, आता 2 ते 3 मिनिटानंतर छान वास दरवळायला लागला. तर ह्याच्यामध्ये जी कुटलेली आपण दालचिनी होती ती टाकून घेतलेली आहे. प्रत्येक मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक एक करून आपण सगळे मसाले ह्याच्यामध्ये ॲड करणार आहेत, एकत्र नाही करायचे आहेत कारण मग ते व्यवस्थित भाजले जाणार नाही. तर बघा, आता आपली जी दालचिनी पावडर आणि इलायची आहेत हे पण छान खमंग भाजून झालेलं आहे. आता मोठी इलायचीचे दाणे ह्याच्यामध्ये आपण ॲड केले आहेत आणि ते सुद्धा आपण मिक्स करतोय. कंटिन्युअस तुम्हाला स्टर करायचं आहे, जास्त काही वेळ लागत नाही ह्या मसाल्यांना भाजण्याकरता, कारण ह्याला ऑलरेडी आपण कुटून घेतलेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, सहज बनवू शकतात. आता बघा, ही काळी मिरी आहे ती सुद्धा आपण ॲड केलेली आहे, तिला सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये कच्चेपणा नाही पाहिजे, त्याच्यातनं खमंग वास दरवळला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं. आणि मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवणार सुद्धा आहे की हे मसाले झाले ह्याच्याकरता एक इम्पॉर्टंट टिप आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी, सोपी आणि एकदम स्वादने भरलेली. तर बघा, आता ह्याच्यामध्ये आपण लवंग ॲड केलेलं आहे. प्रत्येक मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे स्टेप बाय स्टेपमध्ये. आता लवंगसुद्धा आपण व्यवस्थित परतवून घेणार आहेत. छान हलवत तुम्ही त्याला भाजून घ्या, जेणेकरून मसाले एकदम छान खमंग भाजले जातील. फ्लेम एकदम लो केलेली आहे मी, जास्त मोठ्या फ्लेमवर करू नका, नाहीतर ते सगळे जे मसाले खडे मसाले ते सगळे जळून जायचे चान्सेस असतात, म्हणून फ्लेम लोच ठेवा. आता ह्याच्यामध्ये मी जायफळ जी वाटून घेतलं होतं ते ॲड केलेलं आहे. जायफळने पण आपल्या चहा मसाल्यामध्ये खूपच अप्रतिम असा स्वाद येतो आणि थंडीच्या दिवसामध्ये जायफळचं सेवन करणं खूपच चांगलं होतं. सर्दी खोकल्याचा अजिबात त्रास होत नाही, म्हणून नक्की अशा प्रकारचा चहा बनवा. बघा, आता ह्याच्यामध्ये आपण बडीसोप टाकली आणि मी म्हटलं होतं की तुम्हाला की लास्टमध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की आपला हा चहा मसाला तयार झाला. तर ती इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बडीसोपचा कलर चेंज झाला का आपल्याला माहिती पडतं की हा आपला खडा मसाला जो भाजून एकदम व्यवस्थित झालेला, आपला चहा मसाला तयार झालेला हे शो करतं. तर बघा, आता बडीसोपचा कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे.
कंटिन्युअस परतवत जायचं आहे आणि एकदम मस्त आणि खमंग असा वास दरवळायला लागलेला आहे चहा मसाल्याचा. तर बघा बडीसोपचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि थंड करून घेतलं आहे. बघा आता हा खडा जो चहा मसाला मी थंड करून घेतलेला आहे आणि आता ह्याला मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पण मिक्सरमधनं बारीक वाटताना आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जी आपण खडी साखर ठेवली होती ती ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहेत, कारण खडी साखर ॲड केल्यामुळे हा जो मसाला आहे तो सहज वाटला जातो. बघा किती छान वाटला गेला आहे, त्याचं टेक्स्चरसुद्धा खूपच छान आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट अजून आपल्याला ॲड करायचा राहिला, ती म्हणजे सुंठ पावडर. ही सुंठ पावडर आपण सगळ्यात लास्ट ॲड करणार आहे, कारण तिला भाजायची वगैरे काहीही गरज नाही लागत आणि ती आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपला आरोग्यदायी चहा मसाला तयार झालेला आहे. एकदम मस्त असा वास दरवळतो. रोज असा चहा प्या आणि हेल्दी राहा. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर एक लाईकचं बटन तर नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. तर बघा मी चहासुद्धा बनवलेला आहे आणि आम्ही तर एन्जॉय करणार आहेत, तुम्हीसुद्धा बनवा आणि हेल्दी राहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी बरोबर. तिथपर्यंत पाहत रहा DJ Cakes and Vlogs. Thank you.